नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, इथं अश्विनला भूक लागलेली आहे आणि मी अश्विनला आता जेवण देत आहे. तर मी त्याच्यासाठी ही एक चपाती काढून देत आहे. चल घे अश्विन जेवण. आणि अश्विन बघा चपाती बघितली आणि पळून गेला. तर का पळून गेला? कारण की ही चपाती थोडीशी सुकलेली आहे म्हणून तो पळून गेला. तर आता त्याच्यासाठी मी एक नवीन ट्रिक सांगणार आहे, चपाती आपली नरम आणि ताजी कशी राहील. तर चला पटापट व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आज मी तुम्हाला अशी एक युक्ती सांगणार आहे जी अगदी सोपी आणि चपाती नरम आणि ताजी ठेवते, ती म्हणजे आल्याचे तुकडे. इथे डब्यामध्ये आल्याचे काही तुकडे टाकून घ्यायचे आहे डब्यामध्ये आणि त्यावरती चपात्या ठेवायच्या आहे. बस एवढंच काम करायचं आहे. आले हे नैसर्गिक ह्युमेक्टंट आहे, म्हणजे हे हवेतील आर्द्रता टिकवून ठेवते. आल्यातून एक विशिष्ट वास आणि बाष्प निघते, ते चपातीला कोरड होऊ देत नाही, त्यामुळे चपाती नरम आणि ताजी राहते. तर ही होती छोटी पण उपयुक्त माहिती. तुम्ही पण ही ट्रिक एकदा नक्कीच वापरून बघा. अशाच उपयुक्त माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद सगळ्यांचे.